टँगो पंच लेबल असलेला अवैध देशी दारू कारखान्यावर पारोळा पोलिसांनी मोठी कारवाई. अंदाजे चाळीस लक्ष तेहतीस हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक सचिन सानप यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की पारोळा पोलीस स्टेशन हद्दीत एक बनावट देशी दारू टँगो पंच कंपनीचा देशी दारूचा कारखाना आहे. सदरची मिळालेल्या माहितीवरून माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांना माहिती अवगत करून त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव श्रीमती कविता नेरकर पवार यांच्या सूचनेप्रमाणे पारोळा पोलीस स्टेशन हद्दीत बहार बहादूरपूर बहादरपूर गावाच्या शिवारात असलेली बोरी नदीच्या किनाऱ्यावर एक लोखंडी पत्र्याच्या शेडमध्ये बनावट अवैध देशी टँगोपंच नावाचा कारखाना असल्याची खात्री झाल्यावरून दोन शासकीय पंच यांना सोबत घेऊन माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री विनायक बाजीराव कोते, पोलीस निरीक्षक सचिन सीताराम सानप, पोलीस उपनिरीक्षक अमोल कचरू दुकळे, पोलीस हवालदार सुनील कौतिक हटकर, महेश रामराव पाटील, डॉक्टर शरद तुकाराम पाटील, प्रवीण शालिग्राम पाटील, पोलीस हवालदार अनिल तुळशीदास राठोड, अजय महारू बाविस्कर, आकाश काडू माळी, विजय अशोक पाटील, शेखर देविदास साळुंखे, चालक पोलीस हवालदार संजय लोटो पाटील, चालक पोलीस हवालदार वेलचंद बाबुराव पवार अशांनी सदर बनावट देशी दारू असलेल्या ठिकाणी शितापीनं कारवाई करण्यात आली आहे. सदरच्या ठिकाणी खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. नव्वद एम एल मापाचे टँगोपंच खोके एकतीसशे नग, अंदाजे किंमत एक लाख चोवीस हजार रुपये. टँगोपंच प्लास्टिकच्या सातशे बाटल्या, एकूण किंमत अठ्ठावीस हजार रुपये. स्पिरिट चार बॅरेल दोनशे लिटर प्रमाणे एकूण आठशे लिटर कच्चा माल तीन लाख पंचावन्न हजार रुपये अंदाजे. साडेसातशे लिटरच्या दोन टाक्या ज्या तयार दारू मशीनमधून बॉटलमध्ये पॅकिंगसाठी तयार पंधराशे लिटर, एकूण तीन लाख रुपये अंदाजे किमतीचे. दारूसाठी लागणारे R O machine setup automatic machine पाच लाख रुपये अंदाजे किमतीचे. C N C N C machine, computer numerical control machine, bottle sealing व पॅकिंग कामी असलेली मशीन पाच लाख रुपये अंदाजे किमतीचे. पाणी लिफ्टिंग करण्यासाठी मशीन पाच हजार रुपये अंदाजे किमतीची. किंग इंडिया कंपनीचे विद्युत स्टॅबिलायझर मशीन पाच हजार रुपये अंदाजे किमतीचे. तीन बॉक्स टँगो पंच बुच तीस हजार नग पंच्याहत्तर हजार रुपये अंदाजे किमतीचे. टँगो पंच पॅकिंग करण्या पॅकिंग करण्यासाठी खाली बॉटल नव्वद एम एल मापाची एक बॉक्समध्ये बाराशे नग असलेली असे एकूण एक्कावन्न बॉक्स, त्यात एकसष्ट हजार दोनशे नग असलेला खालील बॉटल सहा लाख बारा हजार रुपये अंदाजे किमतीचे. एक हजार लिटर पाण्याची टाक्या दोन नग सहा हजार प्रति नग, एकूण बारा हजार रुपये अंदाजे किंमत. साडेसातशे लिटर पाण्याची टाक्या दोन नग साडेचारशे साडेचार हजार प्रति, एकूण नऊ हजार रुपये अंदाजे किमतीचे. इलेक्ट्रिक स्टार्टर व इलेक्ट्रिक फ्यूज असलेली पेटी तीन हजार अंदाजे किंमत. मिक्सर मशीन एक नग पाच हजार रुपये अंदाजे किंमत. एक बोलेरो महिंद्रा कंपनीची मालवाहू गाडी अंदाजे किंमत पाच लाख रुपये. एक स्विफ्ट डिझायर मारुती सुझुकी कंपनीची कार अंदाजे किंमत पाच लाख. असं एकूण क्षेत्रफळ चाळीस बाय चाळीस लोखंडी पत्र्याचं शेड अंदाजे किंमत पाच लाख, असं एकूण चाळीस लाख तेहतीस हजार रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, पारोळा, जळगाव.